आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान वैरोनाथ यात्रा कमिटीचं चेंज प्रॉपर्टी जागेच्या संदर्भात विमुदत आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहे भैरोनाथ यात्रा कमिटीची चार गुंठी जागा जी मायनी रोडला चालवीसाठी लाटपट साथीनी जी दिली होती त्या जागेची या ठिकाणी बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे व त्या, त्या जागेमध्ये संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर बांधून राहत आहे ते ती जागा या ठिकाणी आपला नाथ यात्रा कमिटीला माघारी मिळाली पाहिजे व त्या संदीप पाटील यांना तिथून बेदखल करण्यात आलं पाहिजे ही एक आमची प्रशासनाकडे मागणी आहे दुसरी मागणी जी मायनी रोडला पंचेचाळीस गुंटे जागा ही यात्रा कमिटीसाठी शासनाने दिली होती ही जा त्या जागेमध्ये भैरवनाथ मंगल कार्यालय नऊ गुंट्यामध्ये आहे हे भैरवनाथ का मंगल कार्यालयामध्ये आज फर्निचर मॉल चालू आहे हे कार्यालय या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना लग्नासाठी किंवा इतर कार्या कार्य कार्यक्रमासाठी उपलब्ध जे मोफत होत होतं ते आज दोन तीन वर्ष झालं हे मोफत नाही त्याचं भाडे ताकण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे भाडं कोण घेतं आहे याची या विटेकरच्या त्याला कधीही कल्पना देण्यात आलेली नाही ते कार्यालय या ठिकाणी मोकळं करून सर्वसामान्य विटेकर नागरिकांना या ठिकाणी खुलं करावं तसेच बाकीचे राहिलेली जमीन आहे ती या यात्रे कमिटीला खुली करावी जे मुकबजीत विद्यालय म्हणून या ठिकाणी एकवीस विस्कृत जागा घेतलेली होती त्यामध्ये मुकबजीत शाळा ही आज तागायत कधीही भरलेली नाही किंवा तिथं कधी या त्या जागेत ती शाळा उभा करण्यात आलेली नाही त्या शाळेचा दुसऱ्याच कारणासाठी या ठिकाणी वापर होत आहे त्यानंतर एच पी कॉलेज हे या ठिकाणी त्याच यात्रा कमिटीच्या जागेत उभा केलेला आहे हे विटेकर जनतेला पंचायत वृत्त जागा ही यात्रेच्या कामासाठी वापरण्यासाठी या ठिकाणी सरकारकडून घेतलेला आहे त्याला सर्व नियम आतील लावून या ठिकाणी ती शासनाने या ठिकाणी आपल्याला ती जागा उपलब्ध करून दिली परंतु या ठिकाणी काही सचिव आणि अध्यक्षांनी ही जागा बेकायदेशीररित्या भाडे तत्वाने दिली आहे व बेकायदेशीररित्या त्याचा वापर केलेला आहे ही जागा आपल्या वेटेकरांना खुली करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सरकारचा पाठपुरावा करत आहे तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला कळटलं आहे की त्याची पाहणी करून त्याचा अहवाल या ठिकाणी तस कलेक्टर साहेबांना दिला आहे परंतु आज दोन तीन महिने झाले आम्ही या कामासाठी सरकारच्या हेल्पाटेक घालतोय परंतु कोणतीही कारवाई होत नाही हे सर्व आपल्या विटेकर जनतेचं आहे जनतेला मिळालं पाहिजे यासाठी आम्ही आज एका बेमुद बेमुदत धरणे आंदोलन धरलेलं आहे आणि या ज्या विटेकर जनतेची वा या परिवार यात्रा कमिटीची ज्यांनी फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहे अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा